आज राम आज रामनवमी निमित्त सर्व हिंदुस्थान भगवामय असताना आपण आज वरुड शहरातील ज्या मुख्य चौकामध्ये आहोत महात्मा फुले चौक केदार चौक आपण जर माझ्या पाठीमागे बघितलं तर सगळं भगवामय वातावरण या चौकामध्ये झालेलं आहे आणि तो ह्या केदार चौकात असतो जवळपास केदार चौकामध्ये रॅली आल्याच्या नंतर इथे मुंगीलासुद्धा पाय ठेवायला जागा नसते एवढ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी प्रचंड गर्दी या च स चौकामध्ये होत असते आपण जर इथे बघू शकता की विक्रम ठाकरे मित्रपरिवाराच्या वतीने ढोल ताशा पथक याचं आयोजन या, आयो या संध्याकाळी करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने भव्य प्रसादाचं वाटप या चौकामध्ये होणार आहे आमदार देवेंद्र भुयार मित्रपरिवारातर्फे शरबतच वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र उपलब्ध सुविधा सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे इतरही व्यवहार केल्या जाईल विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र भारत गॅस ची के वाय सी रेल्वे तिकीट सह सर्व ऑनलाईन चे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे आमचा पत्ता दुंड्या बाबा मंदिर जवळ केदार चौक बरुड सोबत या राम मंदिराचे ट्रस्टी मयूर आहेत मयूर काय तुम्ही सांगू शकाल आज म्हणजे काय नियोजन होतं आयोजन होतं काय कशी गर्दी होती जय श्रीराम सगळ्यांना आज म्हणजे गेल्या नऊ दिवसापासून जे आपल्या आपल्या इथं भागवत कथा म्हणजे रामायणकथा होती आणि आज त्याचा संपा संपुष्टी होती न नवमीमुळं आणि रा आज रामनवमी आहे रामललाचा जन्म आहे त्या त्यापरीने आ आज सकाळपासून भक्ताची आवक सगळे दर्शनासाठी उभे येऊन राहिले विचार करण्यात आहे की राम मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे कथा आहे आपण बघू शकता की ट्रस्टीने ते सांगितलेलं आहे की आतापर्यंत इथे भागवत सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं मंदिराच्या वतीने या ट्रस्टच्या वतीने इथे जे आपल्याला पुढं जीर्णोद्धार करायचा आहे या जीर्णोद्धाराच्या यज्ञकुंडामध्ये प्रत्येकाने थोडीफार आहुती टाकावी असं आव्हान त्यांनी केलेलं आहे सकाळपासूनच रामललाच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये गर्दी होती आता अगदी थोड्या वेळात या रामललाच्या शोभायात्रेला सुरुवात होणार आहे सर्व ताफा तयार आहे आणि रामललाच्या मुख्य मूर्तीला आपल्याला प्राणप्रतिष्ठा करून मूर्तीची पूजा करून परंतु प्रमाणेचा मान ह्यावेळेस डॉक्टर कुबळे सरांना मिळालेला आहे रामललाच्या दर्शनाचा तसेच रामललाच्या या मूर्ती हरारपणाचा मार त्यांना मिळाला आपण बघू ते काय सांगतात काय सांगू शकाल सर तुम्ही नमस्कार वरुळवासियांना आज रामनवमी निमित्त आपण इथे जमलेलो आहोत आजचं वर्ष खूप महत्त्वाचं आहे अयोध्येमध्ये पण प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि आज आपण वरुडमध्ये पण प्राणप्रतिष्ठा करून शोभायात्रेची सुरुवात करणार आहे रामनवमी निमित्त मी सर्व सदस्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो त्यांच्या शोभायात्रेकरता त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळो हे विनंती करतो धन्यवाद रामललाच्या दर्शनासाठी मोर्शी मतदारसंघाचे आमदार देवेंद्र भुयारे ते उपस्थित आहे आज रामललाचं दर्शन घेतलं आज भक्तिमय वातावरणच संपूर्ण भारतामध्ये आहे वरुडमध्ये सुद्धा भगवमय वातावरण आहे काय तुम्ही आजच्या दिवशी सांगू शकाल मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामाचा जय जयकार हे प्राचीन काळापासून इतिहासापासून महाभारतापासून रामायणापासून चालू आहे आणि मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे त्यांनी प्रत्येक गोष्टीचा त्याग समर्पणाची भावना असणारे प्रभू रामचंद्र होते आणि त्यांच्यापासून माणसानं जगानं प्रेरणा घेतली पाहिजे देशानं प्रेरणा घेतली आणि मग त्या तरुणांनी कशा पद्धतीनं वागलं पाहिजे ज्येष्ठांनी कसा, कसा आदर्श जे इतर लोकांचा ठेवला पाहिजे या सगळ्या गोष्टीची मर्यादा प्रभू रामचंद्रांनी पाडलेली आहे आचारसंहिता पाडली आणि त्याचंच पालन माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना या मतदारसंघाच्या हिताशा दृष्टिकोनातून केलं पाहिजे बऱ्याच दिवसापासून येथील मंदिराची ट्रस्ट व्हावी अशी मागणी बऱ्याच जणांची होती आता ती ट्रस्ट झालेली आहे मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या मंदिरासाठी विकास पुरुष आमदार देवेंद्र भुयार काय भूमिका निभावणार मी इथली जे माहिती घेतली ट्रस्टीच्या वतीने ते साडेतीनशे वर्षापूर्वीपासूनचं हे मंदिर आहे अशी माहिती मला त्यांनी ट्रस्टीने दिली मग एवढं पुरातन मंदिर जर असेल तर राज्य सरकारनं आणि हे सुद्धा एक नैतिक जबाबदारी बनते की या मंदिराच्या विकासाच्यासाठी आम्हाला जे जे भरवी निधी देता येईल ते देण्याचं आम्ही काम केलं पाहिजे मी मतदारसंघातले जे काही ब तीर्थक्षेत्र आहे त्या सगळ्या ब तीर्थक्षेत्राला मी निधी उपलब्ध करून दिला आणि आज आ, मी मागच्याही कार्यक्रमाला बोललो की तुम्ही ट्रस्ट एक लवकर तयार करा जागेचे कागदपत्र फुलफिल करा आणि राज्य सरकारकडे जर प्रस्ताव पाठवला तर त्याला जेवढा काही निधी लागत असेल तेवढा प्रभू रामचंद्राच्या साक्षन आपण तेवढा पाहिजे तेवढा निधी आशीर्वादाने प्राप्त करून घ्या अशा प्रकारची सूचनासुद्धा मी ट्रस्टींना दिलेला आहे आणि प्रभू रामचंद्राचा सेवक सुद्धा आहो इथं चांगलं एक मंदिर झालं पाहिजे या भावनेतून मी काम करेल भविष्यात एक चांगलं मंदिर इथं उभं होईल या दृष्टिकोनातून मी समोर जाईल भविष्यात एक चांगलं मंदिर येथे उभे होईल अशी संकल्पना आमदार देवेंद्र या प्रसंगी केलेली आहे पहात्रा एच डी महाराष्ट्र न्यूज सोम न्यूज कॅमेरामॅन राहुल जाधवसह स्वप्नील सो, आजनकर वरुड